Hello friends, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. हे वाढलेलं वजन, ही लटकणारी पोटाची चरबी कमी होणार तरी कधी? यासाठी मी काय करते, सकाळचा नाश्ता स्किप करते. मी सकाळचा नाश्ता स्किप करतो, मी काही खातच नाही म्हणजे माझं वजन ना कमी होईल, अशा कमेंट्स मला येत असतात. पण हितच तर आपण खूप मोठी चूक करत असतो, सकाळचा नाश्ता स्किप करून. कित्येक लोकांना असं वाटतं की सकाळी जर मी काही खाल्लंच नाही, काही आहारच घेतला नाही तर त्यामुळे माझं वजन कमी होईल आणि माझी चरबी जळायला सुरुवात होईल. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. हो, सकाळचा नाश्ता हा तुमच्या संपूर्ण दिवसाच्या आरोग्याचा पाया असतो आणि जेव्हा तुम्ही तो घेत नाही किंवा स्किप करता किंवा अयोग्य पद्धतीने घेता त्यामुळेच तुमचं वजन वाढत असतं आणि पाया दिवसभराचा खचत असतो. आणि या धावपळीच्या जीवनशैलीमध्ये फास्ट फूड असो, तळलेलं असो, पटकन आपण तोंडामध्ये टाकत असतो आणि त्यामुळेच होत असते वजन वाढ, वाढते ती चरबी आणि कमी होतो तो आत्मविश्वास. त्यामुळे सकाळचा नाश्ता हा योग्य पद्धतीने करणं गरजेचं आहे आणि अजिबात तो स्किप करू नका. अजिबात सकाळी काही खायचं नाही असं करू नका, कारण सकाळी जर तुम्ही योग्य पद्धतीने आहार घेतला तर दिवसभर तुम्हाला क्रेविंग होणार नाही. पण सकाळी तुम्ही भुकेले राहिले तर दिवसभर क्रेविंग होते, काहीतरी खावंसं वाटतं आणि मग सारखं आपण काही जे अवेलेबल आहे ते चटरफटर खात असतो आणि त्यामुळेच आपली वजन वाढ होत असते. सो ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सकाळच्या अशा भन्नाट नाश्त्याच्या रेसिपी सांगणार आहे की ज्या अवघ्या पाच मिनिटांमध्ये बनतात. हो, अगदी सोमवारपासून रविवारपर्यंत कोणते नाश्ते बनवायचे असे सात नाश्त्यांच्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्याचे मी मस्त व्हिडिओ काढले आहेत आणि ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. त्यामुळे आता उद्या नाश्त्याला काय बनवायचं हे देखील तुमचं टेन्शन जाणार आहे आणि हा नाश्ता घेऊन अवघ्या महिन्याभरामध्ये तुमचं वजन कमी होणार आहे. तर मंडळी, या सात दिवसाच्या रेसिपी इतक्या टेस्टी आहेत, त्याच्यामध्ये भरभरून प्रोटीन आहे, फायबर आहे, त्यामुळेच तुमचं पोट भरल्यासारखं वा-, वा-, वाटणार आहे, तुमची भूक भागणार आहे, पण तुमचं पोट फुगणार नाहीये. हो, त्यामुळेच तुमच्या घरातल्या लोकांना देखील हे इतकं आवडणार आहे. त्यामुळे उद्या काय करायचं आता हा प्रश्नच नाश्त्यामध्ये तुम्हाला अजिबात सतावणार नाहीये. त्यामुळे जरी तुम्हाला दिवसभर खूप कामं असतील, सकाळी गडबड असेल, ऑफिसला जायचं असेल, सगळ्यांचा डबा करायचा असेल, पण हा टेस्टी नाश्ता तुम्हाला तुमचं वजन कमी करायला देखील मदत करणार आहे आणि नाश्ता बनवायची वेळ देखील तुमची वाचवणार आहे. इतका हा टेस्टी आहे. सो आता आपण बघू की हा नाश्ता बनवायचा तरी कसा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा अख्ख्या पूर्ण रेसिपी दाखवल्यानंतर शेवटी मी तुम्हाला प्रो टिप्स देखील देणार आहे की ज्या केल्यामुळे महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक.
तर मंडळी, तुम्ही जर एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार असाल या नाश्त्याचं तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार आहे. आणि तुम्ही सकाळी फक्त हा नाश्ता घेऊन बघा, महिन्याभर घेऊन बघा, महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. जे कपडे तुम्हाला आता घट्ट होत आहेत तेच एक महिन्यानंतर सैल होणार आहे. सो तुम्ही तुमचं वजन आज चेक करा हे चॅलेंज ॲक्सेप्ट केल्यानंतर आणि एक महिन्यानंतर चेक करा, तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. चला तर मग सुरू करू आपला प्रभावी असा व्हिडिओ, आपला प्रभावी असा सकाळचा नाश्ता, सोमवार ते रविवार.
आपली सगळ्यात पहिलं आहे मटार पनीर सँडविच. हे खूपच टेस्टी आहे. आपण पॅन घ्यायचं, त्याच्यामध्ये आपण एक चमचा तेल घेतलेला आहे, थोडीशी क्युमिक सीड्स टाकायचे, जिरं टाकायचं, त्यानंतर थोडा कांदा उभा कट करून टाकायचा आणि मस्तपैकी तो थोडासा परतून घ्यायचा. थोडंसं आपण आलं टाकलेलं आहे आणि थोडंसं लसूण टाकलेलं आहे बारीक कापून. नंतर आपण घेतलेले आहे टोमॅटो आणि हे मस्तपैकी आपण पॅनवरती फ्राय करणार आहोत. थोडीशी हळद, थोडीशी लाल तिखट पावडर, थोडीशी कोरिएंडर पावडर, थोडा गरम मसाला आणि थोडंसं मीठ. आणि आता आपण मस्तपैकी हे हलवून घेणार आहोत. खूपच टेस्टी आणि यमी बनते. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मटार ॲड केलेला आहे उकडलेला. खूपच हेल्दी आहे, पोटभरीचा आहे आणि वेट लॉससाठी देखील छान आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पनीर घेतलेलं आहे, तुम्ही फिफ्टी ग्रॅम घेऊ शकता आणि मस्तपैकी आपण ते हलवणार आहोत. हा परफेक्ट नाश्ता आहे आणि खूप लगेच देखील बनतो आणि तितकाच तो टेस्टी आहे. त्याच्यामध्ये प्रोटीन आहे, फायबर आहे की ज्यामुळे पोट भरणार आहे पण वजन अजिबात वाढणार नाही. आणि अशा प्रकारे आपण ब्रेडमध्ये हे घेतलेलं आहे. तुम्ही शक्यतो ब्राऊन ब्रेड घ्या. आणि आपलं सँडविच रेडी आहे. आणि आपण नंतर ते थोडंसं तव्यामध्ये भाजून घेणार आहोत दोन्ही साईडने. खूपच हेल्दी आहे. जरी तुम्ही ऑफिसला जात असाल तरी तुम्ही तिकडे हे घेऊन जाऊ शकता. हे एक सँडविच आपल्याला पुरेसं आहे. खूप पोटभरीचं आहे आणि परफेक्ट पौष्टिक नाश्ता. येस, तुमच्या घरी देखील सगळ्यांना आवडेल आणि वेट लॉस देखील होण्याला मदत होणार आहे. नेक्स्ट आहे स्पिंच पराठा. आपण थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक कप. नंतर आपण बाजरीचं पीठ घेतलेलं आहे एक कप. थोडंसं आपण कॅरम सीड्स टाकले, लाल तिखट टाकलेलं आहे, थोडंसं हळद टाकली आणि आपण ते मस्तपैकी हलवून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये स्पिंच ॲड केलेले आहे. थोडंसं आपण त्याच्यामध्ये दही टाकायचं आणि पाणी टाकायचं आणि मस्तपैकी आपण हे मळून घेणार आहोत. आणि दहा मिनटं आपण हे बाजूला ठेवायचं, दहा पंधरा मिनटं.
आणि त्याच्यामध्ये त्याच्यावरती जेव्हा आपण करायला घेऊ तेव्हा पांढरे तीळ टाकायचे. वाव, हे खूपच यमी लागतं. आणि मस्तपैकी आपण ह्याचे हे लाटून घेणार आहोत. खूपच हेल्दी आहे. बघा, तुमचं नाश्त्याचं टेन्शनच पूर्णपणे गेलं. आणि आपण ते मस्तपैकी दोन्ही साईडने भाजून घेणार आहोत. तेल लावायची गरज नाही आता, पण घेतल्यानंतर आपण घरचं आपण त्याच्यावरती एक चमचा तूप लावू शकतो. खूप टेस्टी आहे हे आणि खूप पौष्टिक देखील आहे. एवढा एक पराठा, एवढं एक आपल्याला बास होत असतं. परफेक्ट आहे हा सकाळचा नाश्ता. नेक्स्ट आहे प्रोटीन टिक्की. ही खूपच यमी आहे, खूप टेस्टी आहे. त्यासाठी आपण घेतलेलं आहे मिक्सरमध्ये थोडंसं आलं, थोडंसं लसूण, थोडीशा मिरच्या, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, ग्रीन पीस, मटार. येस, आणि आपण हे मिक्सरमधून काढायचं आहे. तुमच्या घरी देखील हे सगळ्यांना आवडेल बघा. त्याच्यानंतर आपण घेतलेले आहेत ओट्स. मी कोणते ओट्स घेते त्याची लिंक देखील मी दिलेली आहे, तुम्ही दुसरे कुठलेही घेऊ शकता. नंतर आपण थोडासा दुधी भोपळा घेतलेला आहे, गाजर घेतलेले आहे, कांदा घेतलेला आहे बारीक कट करून. आणि आपण जे मिक्सरमधून काढलेलं आहे ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत. थोडंसं मीठ ॲड करणार आहोत, लाल तिखट, आणि आपण ह्याच्या टिक्कीज बनवणार आहोत. आधी हे सगळं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हे टिफिनला देखील घेऊन जाऊ शकता, मुलांना देखील टिफिनला देऊ शकता. आणि तुम्ही हा सकाळचा नाश्ता फक्त करून बघा. सात दिवसाचे हे वेगळे सात पदार्थ टेस्टी, पोट भरेल पण वजन अजिबात वाढणार नाही, उलट तुमचं वेट लॉस व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. सो अशा प्रकारे हे मिश्रण आपण एकजीव करू आणि याच्या आपण टिक्क्या बनवणार आहोत. तुम्हाला जर अजून खूप लोकांसाठी करायचं असेल तर तुम्ही याचं प्रमाण तसं जास्त देखील घेऊ शकता. एवढ्या साईजची टिक्की करायची आहे आणि आपण आता ते फ्राय करून घेणार आहोत. अगदी कमी तेल लावायचं आहे, खूप तेल नाही घ्यायचं ते तळण्यासाठी, अगदी थोडंसं. आणि पॅनमध्ये आपण हे ठेवणार आहोत आणि दोन्ही साईडने आपण नंतर हे भाजून घेणार आहोत. येस, अशा प्रकारे तुम्ही ठेवा. एक एक मिनिटानेच, एक दीड मिनिटानंतरच तुम्ही ते पलटून घ्या आणि परत दुसऱ्या साईडने देखील दीड मिनिट भाजून घ्या. खूपच टेस्टी लागतं हे. रेडी. हो, याचा वास पण खूप छान येतो आणि हे खूप भयंकर टेस्टी आहे. नंतर आहे ओट्स स्मूथी. तुम्ही अगेन कुठलेही ओट्स घेऊ शकता. सो इकडे मी घेतलेले आहेत ओट्स एक बाउल. नंतर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आणि आपण ते रात्री देखील भिजवू शकतो किंवा जर तुम्ही विसरले तर सकाळी एक तास भिजवून घेऊ शकता. नंतर आपण त्यातलं पाणी काढून घेऊ.
त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत शेंगदाणे, पीनट्स. त्यानंतर आपण खजूर ॲड करणार आहोत, त्याच्या बिया काढून, दोन्ही खजूरच्या बिया काढायच्या आणि मग ते ॲड करायचे. कॅरम पावडर, त्याच्यानंतर आपण कोको पावडर टाकलेली. ही कोको पावडर मी इकडे वापरलेली आहे. तुम्ही कुठलीही अवेलेबल कोको पावडर देखील घेऊ शकता किंवा मी लिंक देखील दिलेली आहे, ती देखील घेऊ शकता. विदाऊट शुगर आहे ही. आणि एक बनाना घेतलेला आहे. भयंकर टेस्टी स्मूथी होते ही आणि पोटभरीची आहे खूप. पोट ह्यामुळे देखील भरल्यासारखं वाटतं. पूर्ण एक ग्लास ठीक. थोडंसं पाणी टाकायचं आपण, म्हणजे ते सगळं एकजीव होण्यासाठी. आणि मिक्सरमधून काढून आपण हे घेणार आहोत आणि त्याच्यावरती मस्तपैकी तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. वाव, एवढा पूर्ण ग्लास मस्तपैकी नाश्त्याला घ्या आणि ह्यानेच तुमचं पोट भरणार आहे. आणि वरती तुम्ही सीड्स पण टाकू शकता. नेक्स्ट आहे सोया रोल. आपण सोया घेतलेला आहे, सोया चंक्स घेतलेले आहे. तुम्ही ते आधी भिजवून ठेवू शकता किंवा आपण ते डायरेक्ट देखील घेऊ शकतो. आणि मग त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत पाणी, थोडंसं मीठ ॲड करायचं, कुकरला करायचं. अगदी झटपट होते ही रेसिपी, खूप हेल्दी आहे आणि खूप पोटभरीची देखील आहे. त्याच्यामध्ये आपण जेवढे बुडेल तेवढं पाणी ॲड करायचं आणि मग आपण त्याच्या शिट्ट्या होऊन द्यायच्या. दोनच शिट्ट्या करायच्या आहेत आपण, दोन शिट्ट्यांमध्ये हे होऊन जातं. दोन शिट्ट्या झाल्यानंतर वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता मस्तपैकी हे शिजलेलं आहे. अगदी झटपट होतं. नंतर आपण पॅन घेणार आहोत. पॅनमध्ये आपण थोडंसं तेल ॲड करणार आहोत. एक चमचा तेल घ्यायचं, त्याच्यापेक्षा जास्त नाही. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत जिरं, मोहरी, थोडीशी लाल तिखट पावडर, बेडगी मिरची एक. खूप चव देणारे हे, खूपच टेस्टी लागतं हे देखील आणि लवकर होतं देखील. त्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत थोडंसं आलं, थोडासा कढीपत्ता, थोडासा कांदा एकदम बारीक कट करून आणि मस्तपैकी आपण ते हलवणार आहोत. थोडं फ्राय करायचं. ही देखील झटपट रेसिपी आहे आणि हे सगळं आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे. नंतर थोडासा आपण टोमॅटो ॲड करणार आहोत, थोडंसं मीठ चवीनुसार आणि आपण ते हलवून घेणार आहोत.
खूपच वेगळी आणि टेस्टी आहे ही डिश, भरभरून प्रोटीन आणि फायबरयुक्त. थोडे शेंगदाणे ॲड करणार आहोत आपण त्याच्यामध्ये, याने देखील एक वेगळी चव येते. तुम्ही फक्त ट्राय करून बघा, वेट लॉस तर होईलच आणि चव देखील तितकी छान लागेल. आणि आपण जे सोया चंक्स शिट्टी काढली होती ते घेतले आहेत आणि थोडासा लिंबाचा रस, आणि हे मिश्रण सगळं आपण हलवून घेणार आहोत. वाव, हे आपलं रेडी आहे. आणि त्यानंतर तुम्ही पोळी घेऊ शकता किंवा मल्टीग्रेन रोटी देखील घेऊ शकता कुठलीही. आणि त्यामध्ये आपण हे मिश्रण ॲड करायचं आहे मस्तपैकी. इतकं यम्मी बनेल ना की तुम्ही हॉटेलचं काय खाण, इतकं सुंदर नाश्ता हा बनले बनणार आहे आणि तितकाच पौष्टिक देखील. येस, असं आपण फोल्ड करायचं. तुम्ही फक्त ट्राय करून बघा, घरी देखील सगळ्यांना आवडेल. वेट लॉस सोबतच चव देखील मस्त लागेल. येस, खूपच मस्त लागतं हे. आणि असंच फक्त घ्यायचं आहे, एवढा नाश्ता काफी. नंतर आपण मुंगलेंट करणार आहोत. वाव, ही माझी खूप फेवरेट आहे. मूग घ्यायचे आहे, मुगाची डाळ घ्यायची आहे. मस्तपैकी आपण ती धुवून घेणार आहोत. आधी आधी आपण ती थोडा वेळ भिजवणार देखील आहोत आणि त्यानंतर आपण हे घेणार आहोत. त्यानंतर भिजवल्यानंतर पाणी काढून घ्यायचं आणि मिक्सरमधून आपण ही मूग डाळ बारीक करून घेणार आहोत. भरभरून प्रोटीनयुक्त आहे, फायबरयुक्त आहे. हळद टाकली, थोडं आलं टाकलं, थोडं पाणी टाकलं मिक्सरमध्येच आणि मग आपण हे असं मिक्स करून ग्राइंड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये गाजर ॲड करणार आहोत, कांदा ॲड करणार आहोत, सोबतच टोमॅटो, हिरव्या मिरच्या, हे सगळं बारीक कट करून आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. थोडं जिरं, थोडी कोथिंबीर, थोडे कॅप्सिकम आणि थोडंसं मीठ, थोडीशी बेकिंग पावडर किंवा किंवा तुम्ही किंचित इनो देखील टाकू शकता. हवं असेल तर, नाही टाकला तरी चालेल. येस, आणि त्याच्यामध्ये नंतर आपण हे पाणी ॲड करायचं थोडंसं. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आणि मग जाऊन आपण थोडं तेल लावणार आहोत आपल्या पॅनला आणि त्यावर हे टाकणार आहोत. येस, असं जाड जाडच टाकायचं, खूप पातळ नका करू. हे तुम्ही दोन जरी खाल्ले ना तरी बास, तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे. त्याच्यावर झाकण ठेवून द्या. तुम्ही हे टिफिनला देखील घेऊन जाऊ शकता. हा, हे सगळे नाश्ते इतके पोटभरीचे आहेत की त्यामुळे शरीरामध्ये अजिबात कणभर पण चरबी साठणार नाहीये.
कारण ह्याच्यामध्ये प्रोटीन आणि फायबर आहेत भरभरून, की ज्यामुळे आपलं वजन वाढत नाही. Yes, ready. पाहूनच खायची इच्छा होत आहे, नाही का? आपली नेक्स्ट आहे क्विनाओ सॅलड. वाव, हे माझं फेवरेट आहे. तुम्ही किनाओ म्हणजेच राजगिरा तांदूळ देखील म्हणू शकता. ते आपण थोडा वेळ भिजत ठेवायचे, एक पंधरा मिनटं तुम्ही भिजत ठेवू शकता. आणि एक खूपच हेल्दी आहे, खूप पौष्टिक आहेत हे. त्याच्यानंतर आपण त्याच्यातलं धुवून घ्यायचे तीन चार वेळा, नंतर त्याच्यातलं पाणी काढायचं. येस, आणि मग आपण पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये आपण अगेन एक चमचा तेल टाकलंय, त्याच्यामध्ये थोडंसं आलं एकदम बारीक कट केलेलं, लसूण बारीक कट करून, थोडीशी हिरवी मिरची, लाल तिखट पावडर आणि मस्तपैकी आपण हे हलवून घेणार आहोत. येस, त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. हे देखील खूप झटपट होतं. एक टोमॅटो, एक आठवडा फक्त तुम्ही हे सकाळी करून बघा. थोडंसं मीठ, या सगळ्या रेसिपीज, थोडासा छोले मसाला, छोले मसाल्याने टेस्ट खूप छान येते याला. सात दिवसांच्या सात रेसिपी फक्त तुम्ही सकाळी करून बघा ब्रेकफास्टला, तुम्हाला आठवड्यामध्येच वजनामध्ये फरक हा नक्की दिसणार आहे. पाच दहा मिनटं जरा हे कुक करून घ्यायचं आपण. वाव, तुम्ही बघू शकता आणि वास पण खूप खूप छान येतो. मग त्याच्यामध्ये आपण हे छोले ॲड करणार आहोत, ज्याच्या आपण आधी ऑलरेडी शिट्ट्या करून घेतल्यात, उकडून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि मग ते ॲड करायचे आणि मस्तपैकी हे हलवायचं. आणि आपण जे क्विनोआ भिजवलं होतं ते देखील याच्यामध्ये ॲड करायचं आहे. राजगिरा तांदूळ, थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. बघा, तुम्ही दोन वाट्या पाणी घेऊ शकता. येस, आणि हे मस्तपैकी रेडी आहे. हे हलवायचं, याला उकळी येऊन द्यायची आणि हेच आपण घेणार आहोत. हे खूप यमी लागतं, खूप टेस्टी आहे. येस, आपण पाच मिनटं झाकण ठेवायचं, उकळी येऊन द्यायची. वाव, मस्त वास येतोय.
बघू शकता तुम्ही. फक्त एकदा ट्राय करून बघा या सात भन्नाट रेसिपीज.
तर मंडळी, तुम्हाला जर या रेसिपी आवडल्या असतील सकाळच्या ब्रेकफास्टच्या आणि तुम्ही जर हे चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार आहे. कारण हा नाश्ता घेऊनच तुमचं वजन अजिबात वाढणार नाहीये, उलट तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत मिळणार आहे. तसेच मंडळी, आता ह्यासोबतच मी तुम्हाला प्रो टिप्स देते ज्या मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितल्या होत्या की मी तुम्हाला आता देणार आहे. ते म्हणजे ह्या की आता इथून पुढे महिनाभरामध्ये जर आपल्याला आपल्या वजनामध्ये चमत्कार बघायचा असेल तर तुम्ही तीनच टाइम जेवा. म्हणजे हा सकाळचा नाश्ता, दुपारी जेवण करा, रात्री जेवण करा. त्या व्यतिरिक्त ह्या तीन वेळा सोडून मध्ये आधे काहीही खायचं नाहीये. जर तुम्हाला भूक लागलीच तर संध्याकाळच्या वेळात पाच सहा वाजता तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता आणि सकाळी मधल्या वेळामध्ये अकरा वाजता जर भूक लागलीच तर तुम्ही एखादं कुठलंही सीझनल फ्रूट घ्या, पण त्या व्यतिरिक्त काहीही खायचं नाहीये. तीनच टाइम जेवा, पण क्वालिटी जेवा, कारण आपल्याला आता वजन कमी करायचंय. आणि त्यासोबतच रात्रीचं जेवण आता इथून पुढे एक महिना खरं तर तुम्ही कायमच केलं पाहिजे, सातच्या आत करा आणि सात दिवसातच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये फरक जाणवणार आहे. सो इथून पुढे महिनाभरा तुम्ही सातच्या आत जेवण्याचा प्रयत्न करा. जो काही आहार तुम्ही घेणार आहात, जे काही तुम्ही डिनर घेणार आहात ते सातच्या आतमध्ये करा, कारण त्यामुळेच तुमचं पचन होणार आहे आणि तुमचं वजन कमी व्हायची जी प्रोसेस आहे ती खूप वेगवान होणार आहे. आणि सातच्या आत जेवल्यानंतर जर तुम्हाला वाटलं मला नंतर भूक लागती तर झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी तुम्ही मोठा ग्लास भरून कोमट पाणी पिणार आहात. तुम्ही जिरा वॉटर घेऊ शकता किंवा तुम्ही मेथी दाण्याचं पाणी देखील घेऊ शकता किंवा साधं कोमट पाणी देखील घेऊ शकता. फक्त हे करून बघा, हे खूपच प्रभावी आहे. आणि यासोबतच जर तुम्हाला पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल की दुपारी काय आहार घ्यायचा, रात्री काय आहार घ्यायचा, तर यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तसेच मंडळी, घरच्या घरी करता येतील असे दहा मिनिटाचे व्यायामाचे व्हिडिओ देखील मी बनवलेले आहेत की अक्षरशः दहाव्या मिनिटाला तुम्हाला घाम येईल. जरी तुम्हाला जिमला जायला जमत नसेल, वॉकिंग करायला जर जमत नसेल तरी घरामध्ये बसून तुम्ही व्यायाम करू शकता. असे प्रभावी व्हिडिओ मी बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना त्यांचं वजन कमी करायचं आहे आणि त्यांना सकाळी नाश्ता काय घ्यायचा हे कळतच नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे सकाळी अशा मस्त रेसिपीज करून त्यांना त्यांचं वजन कमी व्हायला देखील तितकीच मदत होईल. सो शक्य तितका हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिली ग्रुपसोबत. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. तर मंडळी, वजन कमी करणं हे अवघड नाहीये, गरज आहे ती फक्त जिद्दीची, सातत्याची आणि स्वतःवरती विश्वास ठेवण्याची. आणि सगळ्यात आधी ना तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावर विश्वास ठेवतं.
चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्या संध्याकाळी सात वाजता. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.